नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. GMC chhatrapati sambhajinagar भरतीची जाहिरात आली होती, त्याची परीक्षासुद्धा संपली आणि त्याचे निकाल आता जाहीर करण्यात आलेले आहे. विविध पदांसाठी ही जाहिरात आली होती, त्यामध्ये विशेषतः काही पदांसाठी ही अर्जसंख्या जास्त होती, तुलनेने काही पदांची अर्जसंख्या कमी होती. तर या ठिकाणी गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे, म्हणजेच Merit List लागलेले आहे. त्यामधून CUTOFFचा अंदाज काय असू शकतो, त्यानंतर नॉर्मलायझेशनची स्थिती काय आहे, नेमकं कोणत्या पोस्टचं नॉर्मलायझेशन झालं, कोणत्या पोस्टचं झालं नाही, विद्यार्थ्यांचे किती मार्क्स वाढले, या सर्व गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण की गेल्या काही व्हिडिओच्या सेक्शनमध्ये आपल्याला कमेंट येत आहेत की छत्रपती संभाजीनगरच्या CUTOFFवर व्हिडिओ बनवा, तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद भरती किंवा महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत अशी उपयुक्त पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहेत. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन ही दोन्हीही पुस्तके तुम्ही विकत घेऊ शकता किंवा या पुस्तकांविषयी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. यामध्ये महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच तसेच नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच या पुस्तकांचा समावेश आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही पुस्तके आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वात प्रथम नोटीस जाणून घेणार आहोत, नेमकी माहिती काय प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यानंतर आपला जो काही निकाल आहे किंवा जे काही CUTOFF आणि नॉर्मलायझेशन आहे त्यावर बोलू. सर सुरुवातीला पहा, 1 डिसेंबरला ही नोटीस आली होती. यामध्ये वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड संवर्गातील समकक्ष व इतर रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता ऑनलाईन जी परीक्षा आहे ती घेण्यात आली होती. 25, 26 आणि 28 ऑगस्ट 2025ला ही परीक्षा पार पडली होती. सदर परीक्षेचा निकाल म्हणजे आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. एक नोटीस काढून त्यांनी सांगितलं की जो काही निकाल होता म्हणजे 3 दिवस तुमचा पेपर झाला होता, 25, 26 आणि 28ला, त्या तीनही दिवसांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे वेबसाईटवर. तुम्हाला जर ह्या PDF हव्या असतील तर त्या ऑलरेडी आपण आपल्या टेलिग्रामला टाकलेल्या आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा GMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आता हे झालं नोटिफिकेशन जे त्यांनी काढलेलं होतं. यानंतर आपण जर निकालाच्या PDF कडे आलो तर बॉयलर चालक हे जे पद आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता निकालामध्ये त्यांनी नेमकं दिलं काय, तर सिरियल नंबर आहे, त्यानंतर रोल नंबर आहे, नंतर ॲप्लिकंट नाव आहे म्हणजे उमेदवाराचं नाव आणि सर्वात शेवटी आहे मार्क्स रॉ स्कोर. आता इथे तुम्हाला एकच मार्क दिसणार आहे ते म्हणजे रॉ स्कोर. पण जर आपण सर्वंटची Merit List पाहिली तर त्यामध्ये आपल्याला 2 कॉलम दिसतात. त्याचं काय रिझन आहे, इथे तुमचा पेपर हा एकाच शिफ्टमध्ये झाला होता. कोणत्या पदासाठी, बॉयलर चालक या पदासाठी. आता इतर जे काही पदे आहेत ज्या ज्या पदांचा पेपर हा एकाच शिफ्टमध्ये झाला होता त्यांचे जे रॉ मार्क्स आहेत तेच त्यांचे फायनल मार्क्स आहेत. बट इथे जर आपण सर्वंटचा विचार केला, या ठिकाणी पहा क्लास 4 सर्वंट, तर या पदासाठी पेपर जो आहे तो एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाला होता, त्यामुळे या पदाचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. क्लास 4 सर्वंट जे पद आहे त्या पदाचं नॉर्मलायझेशन झालं, त्याचा पेपर विविध शिफ्टमध्ये झाला होता त्यामुळे, म्हणून तुमचे जे मार्क्स आहेत फायनल ते आफ्टर नॉर्मलायझेशन पकडल्या जातील किंवा ग्राह्य धरल्या जाणार आहे. इतर पदांसाठी रॉ स्कोर आणि फायनल स्कोर एकच आहे, मात्र क्लास 4चं जे पद आहे सर्वंटचं यासाठी रॉ स्कोर आणि नॉर्मलायझेशन झालेला स्कोर यामध्ये तफावत आपल्याला दिसते आणि जो नॉर्मलायझेशन झालेला स्कोर आहे तोच तुमचा निवडीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. आता काही विद्यार्थ्यांचे किती मार्क्स वाढले, इथे जर तुम्ही लिस्ट पाहिली तर सुरुवातीला 140 मार्क्स पहा, या ठिकाणी 140 होते, 146 झाले, म्हणजे 6 मार्क्स इथे वाढलेले आहेत. नंतर 118 चे 122 सुद्धा झालेले आहेत, इथेही आपल्याला 4 मार्क्स वाढलेले दिसतात. त्यानंतर 122 चे 127, म्हणजे इथेही आपल्याला 5 मार्क्स वाढलेले दिसतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मार्क्स जे आहेत ते विद्यार्थ्यांचे वाढलेले आहेत आणि मार्क्समध्ये बदल जो काही झालेला आहे तो आफ्टर नॉर्मलायझेशन झालेला दिसतो. आता यामध्ये काही विद्यार्थी म्हणतील की नेमका कट ऑफ कसा काढायचा, तर इथे कट ऑफ काढणं थोडं कठीण आहे. त्याचं कारण असं की तुम्ही फक्त ओपन कॅटेगरीचा कट ऑफ काढू शकता. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलाय त्या पदाची Merit List डाउनलोड करा. सुरुवातीला तुम्हाला Merit List डाउनलोड करायची आहे, त्यानंतर त्या मेरिट लिस्टमधले जे काही टॉपर कॅन्डिडेट आहे ते तुम्हाला पाहायचं आहे आणि तुमची रँक काढायची आहे. या लिस्टमध्ये त्यांनी नाव तर दिलं, नाव दिलं, रोल नंबर दिलं, मार्क दिले, मात्र कॅटेगरी मेन्शन केलेली नाही. जर कॅटेगरी मेन्शन असती तर आपल्याला आणखी सोपं गेलं असतं कट ऑफ काढण्यासाठी. इथे आपण आता कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ काढू शकतो, तर ओपन कॅटेगरीचा कट ऑफ काढू शकतो. सुरुवातीला तुम्हाला जाहिरातीवर जायचं आहे, जाहिरातीमध्ये ओपन कॅटेगरीच्या जागा किती आहे ते तुम्हाला पाहायचं आहे आणि त्यानंतर जे काही टॉपचे कॅन्डिडेट राहतील त्यांची निवड ओपनमधून होईल. म्हणून सुरुवातीला जे टॉपर कॅन्डिडेट असतील त्यांची निवड ही ओपनच्या जागेवर होऊ शकते. त्या लिस्टमध्ये जर तुम्ही असले आणि त्या रँकमध्ये जर तुमचा नंबर आला तर तुम्ही ओपनमध्ये जागा घेऊ शकता. ओपनच्या जागा भरल्याच्या नंतर मग ज्या काही कॅटेगरीच्या जागा असतात त्या कॅटेगरीच्या जागेंसाठी उमेदवारांचा विचार केला जातो. फॉर एक्झाम्पल, ओपनच्या जर 3 जागा असतील तर टॉप जे 3 कॅन्डिडेट असतील त्यांची निवड ही ओपनच्या जागेवर केल्या जाऊ शकते आणि त्यानंतर जे काही 4, 5, 6 नंबरचे कॅन्डिडेट असतील त्यांचा जो विचार आहे तो ते ज्या कॅटेगरीमधून असतील त्या कॅटेगरीच्या जागेवर केला जाऊ शकतो. आता आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर यापुढची प्रोसेस कशी असणार आहे. सध्या Merit List आलेली आहे, यानंतर येणार आहे तात्पुरती निवड यादी, ज्याला आपण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट असं म्हणत असतो. टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आल्याच्यानंतर तुमचं होत असतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कधी कधी एका जागेसाठी 3 उमेदवारसुद्धा बोलवले जातात. म्हणून ओपनच्या जर 3 जागा असतील तर त्या ठिकाणी 9 उमेदवारसुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जाऊ शकतात. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर मगच लागत असते ती म्हणजे तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने पुढची प्रोसेस राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सध्या Merit List आलेली आहे, या मेरिट लिस्टमध्ये त्यांनी कॅटेगरी मेन्शन न केल्यामुळे आपण कॅटेगरीचा कट ऑफ सांगू शकत नाही, पण ज्या ओपनच्या सीटा आहेत त्यावर जे टॉपचे कॅन्डिडेट असतील त्यांची निवड होणार आहे हे मात्र निश्चित. हे झालं तुमच्या कट ऑफबाबत. नॉर्मलायझेशनबाबत बोलायचं झालं तर ज्या पदाचा पेपर एका शिफ्टमध्ये झाला होता त्यांचं नॉर्मलायझेशन झालेलं नाही, ज्या पोस्टचा पेपर एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाला होता त्यांचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे, तर सध्या आलेली आहे गुणवत्ता यादी.
यानंतर तात्पुरती निवड यादी येणार आहे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्यांना कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात येईल. कागदपत्रे पडताळणीसाठी तुम्हाला जावं लागेल आणि त्यानंतरच मग लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशी आता संपूर्ण प्रोसेस या भरती प्रक्रियेची राहणार आहे. आतापर्यंत जे काही प्रश्न विचारण्यात आलेले होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेला आहे. तरी देखील तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. या भरती व्यतिरिक्त इतर कोणत्या भरतीबद्दल काही डाऊट्स असेल तर तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. पुढील व्हिडिओ आपण त्यावर घेऊन येणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. GMC chhatrapati sambhajinagar भरतीची जाहिरात आली होती, त्याची परीक्षासुद्धा संपली आणि त्याचे निकाल आता जाहीर करण्यात आलेले आहे. विविध पदांसाठी ही जाहिरात आली होती, त्यामध्ये विशेषतः काही पदांसाठी ही अर्जसंख्या जास्त होती, तुलनेने काही पदांची अर्जसंख्या कमी होती. तर या ठिकाणी गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे, म्हणजेच Merit List लागलेले आहे. त्यामधून CUTOFFचा अंदाज काय असू शकतो, त्यानंतर नॉर्मलायझेशनची स्थिती काय आहे, नेमकं कोणत्या पोस्टचं नॉर्मलायझेशन झालं, कोणत्या पोस्टचं झालं नाही, विद्यार्थ्यांचे किती मार्क्स वाढले, या सर्व गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण की गेल्या काही व्हिडिओच्या सेक्शनमध्ये आपल्याला कमेंट येत आहेत की छत्रपती संभाजीनगरच्या CUTOFFवर व्हिडिओ बनवा, तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद भरती किंवा महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत अशी उपयुक्त पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहेत. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन ही दोन्हीही पुस्तके तुम्ही विकत घेऊ शकता किंवा या पुस्तकांविषयी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. यामध्ये महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच तसेच नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच या पुस्तकांचा समावेश आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही पुस्तके आहेत.